नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओ घेऊन आले सातारा एक्सप्रेस बलमा. तर मित्रांनो, बलमानी ओपन नाव सोडलेला होता अक्षय शिवाजी मोरे, वजीर ग्रुप, गोरवली, सातारा. मित्रांनो, हिंदकेसरी बलमानी ओपनचं नाव दिला होता. आणि मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा याची दोन शर्ती जमलेल्या आहेत. मित्रांनो, कोणासोबत जमल्या आहेत हीच व्हिडिओ घेऊन आलेले आपण. तर मित्रांनो, पहिली शर्यत परू शेठ म्हात्रे, साहिल शेठ म्हात्रे, रतन शेठ म्हात्रे, प्रतीक झेंडे मुरुम आणि सुंदर AK-47 Sonya group Futhari Panvel यांचा टॉप गेअर मथुर. मित्रांनो, ही प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे. सातारा एक्सप्रेस हिंदकेसरी बलमा विपेक्षा टॉप गेअर मथुर. मित्रांनो, ही प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे आणि ही शर्यत 15 तारखेला होणार, शनिवारी, पाटी सासवड. आणि मित्रांनो, हिंदकेसरी बलमाची शर्यत दुसरी पण जमलेली आहे आणि ती कोणासोबत जमले तर बघा, रोहन भैया बर्गे कोरेगाव, राजू पाटील वाटेगाव, अक्षय शिवाजी मोरे गोरवली आणि वजीर ग्रुप गोरवली यांचा हिंदकेसरी बलमा. आणि मित्रांनो, बलमाच्या गळ्यात आहे ज्योतिर्लिंग प्रसन्न, संग्राम उदयसिंग पाटील ओगलेवाडी कराड यांचा पब्लिक किंग तेजा 4141. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा आणि तेजा हे दोघं आहेत आणि यांना विरुद्ध आहे कापरी सिद्धी प्रसन्न, आर्या संदीप शेठ देसाई, वीर शेठ देसाई, सुजर शेठ देसाई, पालेगाव अंबरनाथ यांचा गेम चेंजर बादल 3135. मित्रांनो, हा हल्ली चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालतो आणि बिंजोरला बरेच टॉपच्या नंदींना पराभव केले आहेत आणि बादलच्या गळ्यात आहे जय मसोबा प्रसन्न, कुमारी आराध्या प्रदीप ठाकरे, स्वप्नील शेठ पवार, पवार सेक्शन शिकरोळी, अंबरनाथ मुंबई यांचा पब्लिक किंग सुंदर 1535. मित्रांनो, ही शर्यत जमली आहे प्रेक्षकांनी बादल सुंदर उपेक्षा बलमा तेजा. ही शर्यत प्रेक्षकांनी लढत होणार आहे. मित्रांनो, ही शर्यत पण 15 तारखेला होणार आहे. वार शनिवार, दिनांक 15 जून 2024, पाटी सासवड. प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे बलमा तेजा विपेक्षा बादल सुंदर. आणि दुसरी शर्यत आहे हिंदकेसरी बलमा विपेक्षा टॉप गेअर मथुर. मित्रांनो, बलमाच्या दोन शर्यती जमलेल्या आहेत सासवड मैदानात. आणि आणि मित्रांनो, ही शर्यत दोन्ही शर्यत बघायला आपल्याला मज्जा येईल. तर आपले आता वाट बघू 15 तारखेची. तर मित्रांनो, आपली अपडेट आवडली असेल आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि मित्रांनो, आपले चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.